त्यामुळे त्याचे अवशेष आपल्याला पाहायला भेटतात. आणि महालाच्या बाजूसच पूर्वी पैशाचा कारखाना, म्हणजे जिथं आपले हा बरोबर, तर जिथं आपले राजमुद्रा बनली जायची तर तो ठिकाण होता. तर तो खजान्याच्या लालचमध्ये त्या ब्रिटिशांनी फोडलेला आहे. त्यामुळे या दोन वास्तू नष्ट झालेल्या आहेत, पण सुरक्षित वास्तू जी त्यांच्या उपयोगात होती ती म्हणजे धान्य गोदाम, हे अजून सुद्धा पाहायला भेटतात. आणि ही धान्य गोदाम महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी गोदाम म्हणून ओळखली जातात. तर आपण आता जो परिसर पाहतो हा सोळा एकर, तर हा सोळा एकर परिसर जर का शत्रूने जिंकला तर हा पूर्ण किल्ला शत्रूकडे जाणार आहे. मग त्यामुळे बाले किल्ल्याचा जो संरक्षण आहे तो किल्ल्यापेक्षा डबल राहायचा. तर किल्ल्यामध्ये संरक्षणाकरिता टोटल फौज राहायची अडीच हजार, तर त्या अडीच हजार पैकी पन्नास टक्के फौज बालेकिल्ल्यामध्ये राहणार आहे आणि पन्नास टक्के फौज ही बाहेर तटबंदी किंवा किल्ल्याचा प्रवेश दरवाजा याच्यावर असणार आहे. तर शत्रू ज्या वेळेला वेढा देऊन पूर्ण फौज घेऊन किल्ल्यामध्ये येईल, किल्ल्याचा प्रवेश दरवाजा फोडून, तर त्यावेळेस त्याचा जो हमला होईल तो बालेकिल्ल्यावर. मग हा जो हमला आहे तो सहजासहजी शत्रूला करता येऊ नये म्हणून जशी गडाला तटबंदी असते तशी बालेकिल्ल्याला सुद्धा राहते. आणि ही तटबंदी कठीण करण्यासाठी याच्या बाहेर खंदक होते, अठरा फूट रुंद आणि तीस फूट खोल, ज्याच्यामध्ये पाणी, पाण्यामध्ये मगर सुसर, म्हणजे शत्रू जर का आला तर त्याच्यात उतरला की तिथंच मारला जाणार. येण्यासाठी एकमेव असा मार्ग बनवलेला आणि तो म्हणजे आपल्या मावळे सैनिकांनाच सुरक्षिततेचा होता. आता ज्या गेटमधून आलो ना आपण लोखंडी, त्याच्या दोन्ही बाजूस बघा काळा पिलर दिसतो, तर त्या पिलरला दोरखंडाला लाकडी पूल बांधला जायचा, साकव वगैरे आपण म्हणतो त्याला. दोरखंडा सोडला की पूल उघडणार आणि मार्ग बनणार आणि त्यावेळेला आपली फौज आतमध्ये येणार. तो हा सुरक्षिततेचा मार्ग, एकमेव मार्ग बालेकिल्ल्यामध्ये प्रवेश करण्यासाठी. पण रात्रीच्या वेळी कोंडाजी फर्जंद हे साठ मावळे घेऊन पश्चिमेची टेकडी चढून इथं आले, पण साकवरून आले नाहीत ते.